यत्न करावे,
कर्म करावे,
निर्धाराने लढत राहावे,
संकटांची करुनी संधी, शिखर पेलले स्कंधी.
कधी आशा कधी निराशा ध्येय न सोडले आम्ही. असे घडलो
असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही.
आम्ही, असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही.
नमस्कार मंडळी, मी अंजली टाले तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे असे घडलो आम्ही. माझे सहसूत्रसंचालक विकास मित्रसेन, जे नजारा टेक्नॉलॉजीजचे सी एम डी आहे, Honorary Consul Republic of Mali, आणि जे युवा उद्योजकांची पिढी घडवण्याचं उत्तम कार्य करत आहेत, त्यांचंही आपण या मंचावर हार्दिक हार्दिक स्वागत करूया. एखाद्या उद्योजकाला, समाजसेवकाला आपण यशस्वीतेचं प्रमाण कधी देतो? जेव्हा तो समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचतो, जेव्हा तो लोकमान्य होतो. तर आपल्याला आज या मंचावर ज्या पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत ते आपल्या देशातच नव्हे तर विदेशातही भारताची ख्याती उंचावणाऱ्या, समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत त्यांची सेवा पोहोचवणाऱ्या, वयाच्या अगदीच सतराव्या वर्षी स्वतःचा उद्योग सुरू करणाऱ्या उद्योगपती, परोपकारी पद्मश्री डॉक्टर कल्पना सरोज या मंचावर आपल्याला आज पाहुण्या म्हणून लाभलेले आहेत. नमस्कार मॅडम, तुमचं या मंचावर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आम्ही दोघेही अतिशय नशीबवान आहोत की आज आम्हाला तुमच्याबरोबर गप्पा करण्याची संधी मिळते आहे. मंडळी, आणखी थोडंसं सांगावंसं वाटतं कल्पना मॅडम यांच्याबद्दल की त्यांची जीवनकथा लवचिकता, दृढनिश्चय आणि सक्षमीकरणाचा उत्तम पुरावा आहे. मॅडमला the original Slumdog millionaire म्हणजेच मूळ झोपडपट्टीतील करोडपती असंही संबोधलं जातं. तर मी सरांना विनंती करेल की त्यांनी पुढची सूत्र हातात घ्यावी.
ऑलरेडी इंट्रोड्यूस तो कर दिया है. सो हमारे साथ आज हैं doctor Missus Kalpana Saroj. She is a slumdog millionaire, she is called, and many more things. तो thank you very much to be with us. अब हम आपसे कुछ क्वेश्चंस पूछेंगे, जो आपको जवाब उचित लगता है आप दीजिए, नहीं लगता है तो हम आगे बढ़ जाएंगे. आप पूछेंगे?
मॅडम, मला तुम्हाला असं विचारायचं आहे की मी ओळख करून देताना जसं सांगितलं की तुम्हाला the original Slumdog millionaire म्हणजेच मूळ झोपडपट्टीतील करोडपती असं म्हणतात, तर त्यामागची स्टोरी आम्हाला ऐकायला आवडेल.
सर्वप्रथम मी दूरदर्शनचे आभार मानते, कारण त्यांनी मला अम, हिरकणी नावाचा एक पुरस्कार दिला, त्याच्यानंतर प्रेरणा नावाचा एक पुरस्कार दिला.
हं, हं.
दोन की तीन वेळा माझे पूर्वी पण इंटरव्ह्यू झाले आणि आता तुमच्याबरोबर इंटरव्ह्यू होतो.
ओह!
Thank you very much.
Yes.
तर असं घडलं की जेव्हा तो पिक्चर आलेला होता स्लमडॉग मिलिनियर, तर त्यावेळेला जेव्हा मी बिझनेसमध्ये उतरलेले होते तर मीडियावाल्यांनी खरं हे नाव दिलेलं आहे, कारण त्यांनीच ते ठरवलं की हा एक पिक्चर आहे, ही एक स्टोरी आहे, पण कल्पना सरोज ही खरोखर म्हणजे जिथून आलेली आहे आणि आज ज्या ठिकाणी पोहोचलेली आहे, तर अगर स्लमडॉग मिलिनियर कोणाला म्हणायचं असेल तर ती कल्पना सरोज आहे.
हं. बरोबर. हं, हं. हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. वाह!
तो आपको पद्मश्री मिला है, नारी शक्ति मिला है, और क्या क्या अवार्ड मिलने बाकी हैं अभी?
<laughs> वैसे मुझे बहुत सारे अवार्ड मिले हैं, पूरी दुनिया से मिले हैं.
हम्म हम्म
मैं बहुत खुश हूँ कि मेरे काम से आ, उन्होंने मुझे सराहा है
हं, हं, हं.
हाँ.
और मुझे बहुत सारे अवार्ड दिए हैं.
हम्म
मुझे लंदन पार्लियामेंट में भी तीन अवार्ड मिले हैं,
ओ अच्छा,
वाह!
अमेरिका में मिले हैं,
ओ
पेरिस में मिले, मतलब ऐसे
सब जगह,
हं, हं.
दुनिया की हर जगह से मुझे काफ़ी सारे अवार्ड मिले हैं. और मुझे बताते हुए खुशी होती है कि बीबीसी ने तीन बार मेरे इंटरव्यू तो खैर लिए, लेकिन एक डॉक्यूमेंट्री भी बनाई दुनिया की सात महिलाओं के ऊपर, जिसमें से भारत से मैं अकेली हूँ.
बीबीसी. हम्म हम्म ओके, उसमें आप एक है. थोड़ा सा मैं आपके लाइफ के बैकग्राउंड में जाऊंगा.
अच्छा
आप चाइल्ड ब्राइड थी,
जी.
आज के दिन आपको क्या लगता है आपका फ्यूचर क्या है और आपके एक्सपीरियंस क्या थे उस टाइम?
मराठीत सांगू?
हाँ,
हं. कारण असे घडलो आम्ही ह्या कार्यक्रमाचं नाव आहे आणि Sahyadri दूरदर्शन, त्याच्यामुळे मराठीत सांगितलेलं जास्त बरं.
हो.
यस.
सरांबरोबर मी हिंदीतूनही बोलेल.
येस.
तर असं झालं की माझा जो काळ होता त्या काळामध्ये मुलींना जास्त शिकवायचं नाही हे ठरलेलंच होतं.
हं.
तर मी सातवीपर्यंत जाईपर्यंतच बरेच हे रिश्ते यायला लागले आणि माझे मामा सरपंच होते गावचे आणि ते म्हणायला लागले की मुलीला ठेवायचं नाही, लवकरात लवकर लग्न जेवढं लवकर केलं तेवढं बरं आहे.
हं. हं.
माझे बाबा पोलीस हवालदार होते, तर त्यांना असं वाटलं की नाही, मुलीला शिकवलं पाहिजे, ॲटलिस्ट मॅट्रिकपर्यंत तरी शिकली पाहिजे मुलगी.
हं.
तर बाबांची ती जिद्द होती आणि मामाचं असं होतं की लग्न करून टाका म्हणून.
हं, हं, हं.
आई पण मामाच्या बाजूला झाली की नाही, कशाला ठेवायचं मुलींना, लवकर केलेलं बरं. तर पाचवी सहावीपासूनच सगळी मागणीवर यायला लागली आणि सातवीत मी परीक्षा देत होते त्याच वेळेला त्यांनी लग्न करून टाकलं, बाबाच्या नाही म्हटल्यावर. पण बाबा कसे माझे वयाने लहान होते, त्यावेळेला तर म्हणजे लोकं इतके काही पुढे गेलेले नव्हतेच. बाबा फक्त एक पोलिसाची नोकरी करत होते. पण माझ्या मामाकडे जमीन जास्त होती, सरपंच होते, म्हणजे त्यांचा हुद्दा पण मोठा होता, पावर होती.
हम्म. पावर था. हम्म.
तर त्यांच्या पावरच्या समोर बाबांना झुकावं लागलं आणि शेवटी लग्न झालं. लग्न झालं ते देखील सासर नाही बर बरोबर नव्हतं. अगदी सहा महिन्यातच बाबा परत घेऊन आले आणि परत घेऊन आल्यानंतर त्यांनी शिकायला सांगितलं.
हम्म हम्म.
पण शिकणं तेवढं सोपं नव्हतं त्यावेळेला, कारण ज्यावेळेला मी रडत होते, सांगत होते की मला शिकायचं आहे, खूप पुढे जायचं आहे, आणि माझ्या वर्गात मी हुशार विद्यार्थी म्हणून ओळखली जायची. पण लग्न करून आल्यानंतर मग सगळ्यांचा दृष्टिकोन बघण्याचाच वेगळा झाला. सगळ्यांना असं वाटलं की मुली मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा तिथं मेली तरी चालेल, पण तिने जिवंत परत माहेरी आलं तर तिला चांगल्या नजरेने समाज नाही बघत.
नहीं आना चाहिए.
बाबा तर म्हणाले होते की जे झालं ते विसरून जा, स्वप्न म्हणून विसर तू हे सगळं आणि तुला पुढे जायचं आहे जीवनामध्ये. पण ते शक्य नव्हतं. आणि मग मला असं वाटलं की ह्या जीवनाचं करायचं काय शेवटी, कारण सगळीकडे अंधारच आहे, मग जगायचं तरी कशासाठी आणि कोणासाठी. आणि माझ्या त्या लहानच्या ह्याने म्हणजे जवळपास बारा वर्षाच्या वयात लग्न झालं, सहा महिने तिथे होतीच, असेच काही साडेबारा तेरा वर्षाची मी असताना मला असं वाटलं की आपण मरून जावं.
हम्म.
आणि मी त्यावेळेला तीन ट्विक ट्वेंटी ते खटमल मारण्याचं औषध काहीतरी मैंने खुद खरीदा मेडिकल में जाके.
अच्छा,
तो मैं अपनी बुआ के घर गई, तो बुआ को भी अच्छा लगा, वो अकेली रहती थी, तो तुम आओ बेटा कैसे आए वगैरह.
कि मेरे साथ आ गए.
तो मैंने कहा ऐसे ही मेरा सर बहुत दुख रहा है, मुझे चाय पिलाओगे?
हम्म
तो बोला हाँ अभी बनाती हूँ.
हम्म.
तो उस वक्त चूल्हे होते थे ना, तो उसने चूल्हे के ऊपर चाय चढ़ा दी और मैं अंदर जाके अपना काम फटाफट कर लेना चाहिए, नहीं तो बुआ आएगी तो नहीं हो पाएगा.
हाँ. हम्म.
तो तीनों बोतल मैंने पी लिया.
पीली.
एक्चुअली वो बहुत अजीब सा था, बट मरना है तो फिर कौन देखता कैसा है, तो मैंने पी लिया उसको.
क्या देख, ओ,
और जब मेरी बुआ चाय लेकर अंदर आई तो मैं हाथ पांव घस रही थी और झाग जो है वो बह रहा था मीन्स.
बेहोश. हम्म
और फिर मेरी बुआ जोर जोर से चिल्लाने लगी कि मेरी भांजी को क्या हुआ क्या हुआ.
हम्म
तो अड़ोस पड़ोस के लोग आ गए देखने के लिए, बचाने के लिए. और फिर मुंह में किसी ने उंगली डाल दी. आज भी आ, मेरा एक इंटरव्यू किसी ने लिया था, उसने वहाँ गांव जाके भी उसकी उंगलियां देखा था जो कटा हुआ है.
हम्म.
तो मैं बेहोश होने जा रही थी ना, तो दांत पक्के यूँ हो गए थे, तो उसकी उंगली उधर फंस गई थी.
ओके.
तो किसी तरह से मुझे फिर हॉस्पिटल लेकर गए. तो मूर्तिजापुर गांव था, तो गांव तालुका का ठिकान था, तो इतना बड़ा कोई हॉस्पिटल था नहीं.
हम्म
तो वहाँ फिर उस एडमिट कर दिया गया. मेरे बाबा बोलने लगे कि हर हाल में मेरी बेटी को बचाना है यहाँ, तो इसको आप अकोला लेके जाइए, मतलब डिस्ट्रिक्ट का ठिकान है, वहाँ पे बड़े हॉस्पिटल है, वहाँ कुछ होगा.
हम्म
ऐसी दया हुई और उन लोगों ने कोशिश की और मुझे शायद यहाँ तक पहुँचना था तो मैं बची गई.
हम्म.
लेकिन जब मैं बच गई तब अ, वो सब हम लोग चाचा बोलते थे सारे पुलिस वालों को, तो वो सारे देखने के लिए हॉस्पिटल में आ गए, मेरे रिश्तेदार आ गए और फिर वो कहने लगे कि ये लड़की तो क्या पागल हो गई थी, हुँ?
हम्म हम्म
तुम तुमने ज़रा भी नहीं सोचा कि अगर तुम मर गई होती तो तुम्हारे बाबा के नाम का क्या होता।
तो पेरेंट्स का क्या होएगा? हाँ।
तो ये बात मुझे बड़ी गहराई तक चुभ गई कि मैं मर रही हूँ तब भी किसी को मुझ पे दया नहीं आ रही है।
हम्म मेरे नहीं है।
तो फिर मैंने ठान लिया कि आज के बाद मरने की बात करना ही नहीं, कुछ करके दिखाना है इस समाज को, इस दुनिया को कि मैं भी कुछ कर सकती हूँ।
हम्म हम्म हम्म
और उसी दिन से ठान लिया कि मुझे कुछ करना है और बस वो दिन था और आज का दिन है।
Very good.
पण
आपने अकोला मेंशन करा, मैं भी अकोला का हूँ।
अच्छा, अरे वाह, क्या बात है।
मेरी मदर अकोला से है और हर मई की छुट्टियों में हम लोग अकोला जाते थे, क्योंकि आपने अकोला मेंशन करा
अच्छा, गुड.
जी.
हाँ हाँ हाँ,
इसलिए बोल रहा हूँ। बहुत बढ़िया जगह है।
जी जी जी.
सातवीत असताना तुमचं लग्न झालं आणि पुढे मी जसं इंट्रोड्यूस करताना म्हटलं की वयाच्या सतराव्या वर्षी तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू केला, तर बारा ते सतरा यामध्ये फक्त पाच वर्षांचा फरक आहे.
हं, हं,
तर ह्या पाच वर्षात तुम्ही कुठल्या उमेदीने परत उभ्या झाल्या जेणेकरून तुम्ही अगदीच वयाच्या सतराव्या वर्षी तुमचा पहिला उद्योग सुरू केला?
हं.
मला हे ऐकायला आवडेल.
तर जसं मी सांगितलं की हॉस्पिटलमधून निघाल्यानंतर मी असं ठरवलं की आता मला काहीतरी करायचं आहे. तर करायचं आहे तर नेमकं काय करायचं आहे?
हं.
मग मी ठरवलं की मी पोलिसात जाईल, कारण घरातच पोलिसाचं वातावरण होतं, त्यामुळे पोलीस हीच नोकरी बरी असं ठरवून मी पोलीस होण्यासाठी, लेडीज पोलीस.
हं. हं.
आणि नेमकं त्याच वेळेला लेडीज पोलीसचे भरत्या वगैरे आमच्या अकोल्यामध्ये तिथे व्हायला लागल्या. तर मी त्यावेळेसच्या त्या एस पीकडे गेली आणि त्यांना मी सांगितलं की मला पोलिसात भरती व्हायचं आहे. तर तो जो पिरियड होता मूर्तिजापूरमध्ये ते जे घडलेलं होतं तर ते सगळ्या पोलीस डिपार्टमेंटला जवळपास माहीतच होतं.
हं.
त्याच्यामुळे त्यांनी मला खूप प्रेमाने सांगितलं की बेटा अजून तू लहान आहेस, शाळा पूर्ण कर, मॅट्रिक झाल्यावर मात्र मला भेट, मी तुला पी एस आय करेल.
हं.
म्हटलं झालं, आता इथेही काही झालेलं नाही आहे.
हं.
मग मी ठरवलं की आपण नर्स नर्स ट्रेनिंग तरी करून नर्स बनूया.
नर्सिंग. हं, हं. हं, हं, हं.
नाही होऊ शकलं ते. तर मग आईला मी सांगितलं की आई, इथे काहीच करायला नाही आहे. तीन बहिणी, दोन भाऊ, आमचे काका, आजोबा, म्हणजे अशा पद्धतीचा एक मोठा परिवार आणि तीनशे रुपये पगार असायची.
हं.
मग मी आईला सांगितलं की आई, इथे करण्यासारखं काही नाही, तू मला मुंबईला पाठव. तर आई म्हणाली मुंबईला कसं काय, एक तरुण मुलीला मुंबईला पाठवायचं म्हणजे आईवडिलांना विचार पडला.
हं.
तर मग मा मुंबईला दादरला बापट मार्ग इथे माझे एक काका होते आणि तोच एक म्हणतात ना तिनके को डुबते का सहारा, आणि दादरच्या त्या बापट मार्गच्या झोपडपट्टीमध्ये ते राहत असत.
हं, हं.
तर मला तो वाटलं की काका आहेत ना मुंबईमध्ये, त्यांच्याकडे राहील आणि करेल. आणि मग मी आईला सांगितल्यानंतर आई मग बाबाला म्हणाली, मग आईनं सांगितलं अहो ही पोरगी वेडी झालेली आहे, हिला पाठवा. बाबा म्हणाले ठीक आहे.
कुठेतरी राहील, जिवंत तर राहील, पाठव तिला एकदाची. मग त्या काकाकडे आम्ही गेलो. मग काकांनाही प्रश्न पडला, एवढ्याशा झोपड्यामध्ये ह्या तरुण पोरीला मी कसं ठेवणार, आजूबाजूचं वातावरण बरोबर नाही आहे. तर त्यांनाही खूप टेन्शन झालं की आता काय करायचं. तर दादरच्या ब्रिजखाली रेल्वे लाईनच्या रेल्वे क्वार्टर्स होत्या तिथे. तर माझे काका तिकडेच ते पापडचा धंदा करत असत. तर त्यांना म्हणजे त्यांचं एका घरा घरी रेल्वेचे ते ड्रायव्हर होते, त्यांच्याबरोबर चांगले रिलेशन झालेले होते. तर त्यांनी त्यांना विचारलं की मेरी बेटी आई हुई है और गुजराती फॅमिली होती ती, तर मैं ये चाहता हूँ कि आपके घर में उसको रखो, उसके खाने पीने का सारा खर्चा मैं दूंगा, सिर्फ रखने के लिए उसको यहाँ रखो और वो भी काम करेगी क्योंकि काम करने के लिए ही यहाँ आई हुई है, पर मैं वहाँ उसको नहीं रख सकता.
हं. हं. हं.
तर त्यांनी पण म्हणाले की ठीक आहे ना, तीन बेटी मेरी है, चौथी बेटी वो हो जाएगी, भेज दो हमारे यहाँ पर. म्हणजे जगात काही इतके चांगले लोक पण आहेत. तर त्या गुजराती फॅमिलीना फॅमिलीनी मला आपल्या घरी ठेवून घेतलं. तर मी त्यांच्या घरी गेल्यानंतर मग ते म्हणाले की बेटा तुम क्या करोगे अभी? तर म्हटलं की मैं तो काम करने के लिए आई हूँ. तो किस बात का अनुभव है तुमको? तर म्हटलं मैंने सिलाई सीखी हुई है, कारण त्या पिरियडमध्ये मी सिलाई वगैरे पण शिकले होते.
हं, हं.
तर मग मला त्यांनी लोअर परेलला एक होजरीची कंपनी होती, त्या होजरी कंपनीमध्ये त्यांनी मला कामाला लावलं.
येस.
एवढे सगळे मुलं आणि मुली पण बसलेले आहेत, त्या पण काम करतात. मला धडकीच भरली की कसं काम करणार बरं मी. तर मशीन चालवता येत होती, परंतु ती मशीन माझ्याच्यानी चालेच ना.
हं.
तर त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, ते हेल्परचं काम होतं, बाहेर बाकीच्या मुली एका कोपऱ्यात धागे कापत होत्या, ते निघतात ना धागे, तर तुमको ये काम आएगा?
हं, हं.
म्हटलं हां, मेरे को ये आएगा, जाओ उधर काटो. तर ते काम करत असताना दोन रुपये रोज आणि साठ रुपये महिना त्या कामाचा होता, साठ रुपये महिना त्यावेळेला. म्हटलं ठीक आहे, कामाला लागली तर खरं. आणि मला माझाच खूप राग यायचा की मशीन माझ्याच्याने का चालत नाही बरं, कारण मला तर गावी येते चाल चालवता येत होती. आणि मग मी हळूच मशीनवर जाऊन बसायची आणि चालवण्याचा प्रयत्न करायची. तर सात आठ दिवसात भीती गेली आणि मशीन तर मला येतच होती.
हं.
तर मग मी मला चालवायला आली आणि मी त्याला सांगितलं की मला आता तू, आणि ते अंगावरचं काम होतं, जितके डझन तुम्ही बनवणार तितक्या डझनचे पैसे तुम्हाला मिळणार.
हं. बरं.
तर म्हटलं ठीक आहे, आता मी बनवू शकते. तर तो म्हणाला की ठीक आहे, आता महिनाभर तू तिथेच कर, कारण एंट्री त्या हेल्परच्या ह्याच्यामध्ये तुझी झाली, पुढच्या वेळेला तुला मशीन देऊ आम्ही कामाला.
हं.
आणि आता मशीन पण रिकामी नाही, सगळे का कारीगर मशीनवर आहेत. आणि पुढच्या महिन्यामध्ये त्यांनी मला कारी म म मशीन दिली चालवायला आणि मी इतके कपडे शिवले की सव्वा दोनशे रुपये मला पहिल्या महिन्यामध्येच मिळाले.
वाह!
आणि मी पहिल्यांदा पाहिली की शंभरची नोट अशी असते. आणि मग एवढा आनंद झाला की शंभर रुपये, सव्वा दोनशे रुपये हे माझे आपले आहेत.
हं. वाह!
आणि मग तो एक आत्मविश्वास वाढला की मी काहीतरी करू शकते, मी कमवू शकते. आणि मग ते पैसे घेऊन मी ते गुजराती फॅमिलीकडे गेली आणि तिला मी मावशी म्हणायची की मावशी आपके पास में रख दीजिए. त्यांनी हातात घेतले आणि दुसऱ्या दिवशी मी जेव्हा कामाला गेली तर ते पेटी होती, पत्र्याच्या पेट्या असायच्या ना त्यावेळेला, सुटकेस बिटकेस काही माहीत नव्हतं.
हं, हं.
ते माझ्या पत्र्याच्या पेटीमध्ये त्यांनी ते पैसे ठेवून दिले.
आणि असं करता करता वर्ष दीड वर्ष गेलं आणि भरपूर म्हणजे माझ्याकडे पैसे ते जमा झाले. त्या पिरियडमध्ये म्हणजे इतका माझा तो संघर्ष होता ना, मला मुंबई माहिती नाही, बायका ढकलून द्यायच्या ना आणि मी पडायची. आणि मग मला खूप रडायला आलं की हे असं शक म्हणजे कसं होणार बरं ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि मग एका बाईंनी प्लॅट तिथे बसलेली होती एका बेंचवर आणि तिने मला बोलवलं आणि ती म्हणाली, क्या हो गया बेटा, क्यों रो रहे हो? तर म्हटलं मैं तो यहाँ काम करने आई हूँ, लेकिन समझ नहीं आ रहा, सूझ नहीं रहा कुछ, सॉरी.
It's okay.
आणि नंतर मग तिने मला इंडिकेटर्स दाखवला की हा इंडिकेटर आहे, इथे बघायचं.
हं. हं.
त्यावेळेस अनाउन्समेंट वगैरे अशी काही नव्हती.
हं.
असं करून त्या कंपनीतून बऱ्यापैकी माझ्याकडे पैसे साठलेले होते आणि दुर्दैवाने माझ्या बाबांची नोकरी गेली.
हं. हं.
नोकरी गेली म्हणजे सस्पेंड करण्यात आलं. माझे बाबा पण म्हणजे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज वगैरे झालेले होते. खूप बाबा पण खूप हुशार वगैरे होते. पण असतात ना अशी जलस प्रवृत्ती किंवा काय, तर माझ्या बाबांकडे सगळा जो मालखाना म्हणतात, म्हणजे चोरीचा माल असेल, कुठून दारू पकडून आणलेली असेल किंवा त्या पिस्तूलच्या त्या सगळ्या कारतूस असतील, असा सगळा माल त्या मालखान्यामध्ये ठेवला जातो, पैसे हे ते सगळं.
हं. हं, हं.
तर ते त्याचा सगळा हिशोब माझ्या बाबाकडे असायचा. मुन्शी म्हणतात आमच्या गावाकडे, मुन्शी मुन्शी म्हणत असत त्यावेळेला. आणि बाबाकडे दिले तर एक दुसरे आमचे म्हणजे खूप जवळचे काका म्हणायचो आम्ही त्यांना, तर परीक्षा आलेल्या होत्या मुलांच्या. तर ते म्हणाले की अरे महादेव, एक काम कर, तुझ्या मालखान्यामध्ये एक घड्याळ आहे, अलाराम घड्याळ, पोरं उठतच नाहीत म्हणे लवकर आणि परीक्षा चालू आहेत, तर ती अलाराम लावली की लवकर उठतील आणि शाळेत जातील. तर बाबा म्हणाले अरे ते मालखान्यातले, म्हणजे त्या काळामध्ये विचार कर की पस्तीस रुपयाचं घड्याळ एक माणूस घेऊ शकत नव्हता आपल्या घरामध्ये.
हं.
तर हे म्हणाले की परीक्षा झाली की लगेच ठेवून देऊ आपण आतमध्ये. तर बाबांनी पण त्याच्यावर विश्वास केला आणि ती घड्याळ त्या मुलांच्या परीक्षेसाठी म्हणून दिली.
हं.
तेवढ्यामध्ये ते इन्पेक इन्स्पेक्शन होतं ना, तर ते झालेलं. तर ते आले, जेव्हा चेक करतात मालकांना तर त्याच्यामध्ये असं असतं की एक रुपया जास्त पण नाही पाहिजे, एक रुपया कमी नाही पाहिजे, कुठली मा सा सामान गेलं नाही पाहिजे, आलं नाही पाहिजे, आणि त्याच्यात एक घड्याळ मिळत नाही आहे.
हं.
तर मग तो ब्लेम माझ्या बाबांवर आला आणि त्याच्यामध्ये त्यांना सस्पेंड केलं.
हं.
सस्पेंड केल्यानंतर बाबांना इतका शॉक लागला, कारण ते इतक्या इमानदारीने एवढं चांगलं काम करत होते आणि असं झाल्यानंतर मग ते खूप दारू वगैरे प्यायला लागले. तर सस्पेंडमध्ये कसं असतं की एक म्हणजे जाऊन हजेरी द्यावी लागते पोलीस स्टेशनमध्ये, तर त्यांनी ती हजेरी देणंही सोडलं, सगळं सोडलं आणि दारू खूप प्यायला लागले.
हं. हं.
आणि मग म्हणजे सस्पेंडच होते ना, तर मग त्यांनी डिसमिस करून टाकलं सहा महिन्यानंतर.
हं.
म्हणजे मग रूम पण सोडाव्या लागल्या.
हं.
माझी आई वगैरे पण मग शेतावर काम करायला लागली. तर मग नंतर मी त्यांना सांगितलं की तुम्ही मुंबईला या. तर मी कल्याणला, कारण मुंबईत नाही घर घेऊ शकत होती मी, कारण त्याचे डिपॉझिट आणि त्याचे भाडे ते मला नव्हते, म्हणजे हे मैं नहीं दे सकती थी.
हं. हं.
सो मी मग कल्याणला चारशे रुपये डिपॉझिट आणि चाळीस रुपये भाड्याची चाळीमध्ये एक रूम घेतली आणि सगळ्यांना बोलवलं. इथे जवळपास अडीचशे पावणे तीनशे रुपये कमवत होते, तर त्याच्यामधून माझा पास जाणार, ठीक आहे, बसचे पैसे जाणार.
हं.
म्हणजे मी तिथून काम सोडून लोअर परेलचं सोडून मी चेंबूरला लागलेले होते.
हं.
तर कित्येक वेळा साठ पैसे नसतील तर आपल्याला चालत जावं लागायचं, बसचे पैसे नाही आहेत, कारण घरचा एवढा सगळा सगळ्यांना सांभाळायचं आहे.
हं. हं.
तर
हं, हं.
तर अशी परिस्थिती एक वेळा अशी पण यायची की जेवायला मिळायचं, एक वेळाला नाही पण मिळायचं. कधी भाजी बनवायची तर कधी चहाबरोबर चपाती खायची. मीन्स अशा परिस्थितीतून परिवार आणि आम्ही लोकं सगळे जगत होतो. तेवढ्यात माझी एक बहीण आजारी पडली आणि जी माझ्या नंतरची बहीण होती ती आजारी पडली आणि पोटामध्ये काहीतरी तिच्या खूप दुखायला लागलं.
हं.
तर कुठे कुठल्या हॉस्पिटलला न्यायचं, काय करायचं काही कळेना. तर सरकारी हॉस्पिटलमध्येच नेणार ना आपण. तर तिथे नेलं, तिला चेकअप वगैरे केलं. तर तिच्या पोटामध्ये काहीतरी जलोदर नावाचा काहीतरी रोग त्यावेळेला आम्हाला समजला. तो जलोदर रोग म्हणजे पोटात पाणी भरते असं काहीतरी. तर ते म्हणाले की आता सरकारी हॉस्पिटल असलं तरी मेडिसिन वगैरे तर सगळ्या आणावंच लागतात ना बाहेरून.
हं, हं.
तर त्या मेडिसिन वगैरे आणण्यासाठी मुळात काहीतरी दोन हजार रुपये लागणार होते आणि ते काहीतरी पाणी काढण्यासाठी म्हणून वगैरे त्या सगळ्या ट्रीटमेंटचे दोन हजार रुपये हवे होते. आता इथे आमच्याकडे दोन हजार म्हणजे दोन रुपयेसुद्धा कशा परिस्थितीत ते आपल्याकडे वाचणार आणि त्याची भाजी कशी आपण आणणार ही ही परिस्थिती होती.
हं.
तर दोन हजार कुठून आणायचे? तर ते आपण आणू शकलो नाही आणि तिचा आजार जास्त वाढला आणि बघता बघता ती बहीण माझी मरण पावली. तर जेव्हा ती मरत होती, म्हणजे तिचा जीव जाईल अशा परिस्थितीमध्ये ती मला म्हणते की अगं ताई मला मरायचं नाही गं, मला वाचव. आणि नाही आपण काही करू शकत ना, कारण पैसे नाही आहेत. म्हणजे पैसे जर तुमच्याकडे नसतील तर आज आई आहे, उद्या वडील आहेत, कुणीही जाऊ शकतं ना, आपण त्यांना वाचवू शकणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला पैसे कमावणं किती गरजेचं आहे हे त्यावेळेला कळलं. माझ्या बहिणीचे डोळे आजही मला दिसतात की ताई मला वाचव म्हणून.
आप हमको अभी ये बताइए कि आप इतनी बड़ी कंपनी कमानी जैसी चेयरमैन कैसे बन गई?
हं, हं.
तो क्या ऐसा हुआ?
जी. तो हुआ ऐसा था कि एक प्ला जो प्लॉट आया था वो काफ़ी मतलब ये था, उसके ऊपर बहुत सारी गवर्नमेंट के ये थे, सीलिंग है, कूल है, पता नहीं क्या क्या था, और उसको क्लियर कर दिया मैंने दो साल में.
केसेस। हम्म.
और जब क्लियर कर दिया तो वो जो मैंने ढाई लाख में लिया तो पचास लाख का बन गया, तो लोगों के आंखों में आ गया.
ओके.
तो वहाँ के लोग ये कहने लगे, मतलब ये छोटे मोटे गुंडे, कि ये कहने लगे कि ये बाहर से आई, मतलब मैं अकोला से आई ना, बाहर से आके मुंबई में यहाँ पे बिल्डर बनेगी, इसकी इतनी औकात, तो चलो इसको पहले तो डराने धमकाने की काफ़ी कोशिश की, लेकिन जब मैं डरी नहीं तब फिर उन्होंने मुझे मारने की सुपारी भी दे दी.
हम्म. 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 अच्छा.
त्यावेळेचे भुजंगराव मोहिते म्हणून कमिशनर होते ठाण्याला, त्यांच्याकडे गेली, कारण मी कल्याणला राहायला होती ना, तर ठाण्या डिस्ट्रिक्टमध्ये ते, आणि त्यांना मी सांगितलं की असं असं झालं आहे, म्हणजे मला मारणार आहेत म्हणून.
हं, हं.
तर त्यांनी कल्याण डी सी पीला फोन केला, कल्याणनी एस ए पीला, म्हणजे डी सी पीने एस ए पीला आणि कोळशेवाडी पोलीस स्टेशनला, कारण मी कल्याण कोळशेवाडीच्या एरियामध्ये राहत होती. त्यांनी थोडीशी चौकशी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की कोण मंडळी ही आहे, कोण कुठला ग्रुप आहे हा, आणि त्यांनी त्यांना पकडलं वगैरे वेळेलाच, आणि जे काय त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटच्या थ्रू जे काही त्यांना हे द्यायचं होतं, वॉर्निंग, शिक्षा जे काय असेल ते त्यांनी केलं.
हं, हं.
पण मला कमिशनरनी हे सांगितलं की तुम आता तुम्ही बिझनेसमध्ये आलात, तुम्हाला कळलं तुम्हाला कोणी मारेल, पुढच्या वेळेला पण असं होऊ शकतं, तर का नाही तुम्ही सिक्युरिटी घेत, तुम्ही सिक्युरिटी घ्या.
हं, हं.
म्हटलं साहेब सिक्युरिटी घेतली तर त्यांना सिक्युरिटी घेऊन मी कुठे फिरणार, द्यायचंच असेल तर तुम्ही रिव्हॉल्वर लायसन्स द्या ना मला.
हं.
तर त्यांनाही हसायला आलं, म्हणाले ठीक आहे तुम्ही उद्या या अकरा वाजता. आणि मी दुसऱ्या दिवशी अकरा वाजता गेले. और मैं आपको बताना चाहूँगी कि शायद मैं इस भारत देश की पहली ऐसी बेटी होंगी कि जिसको एक ही दिन में, क्योंकि उसका प्रोसेस होता है, police station, A C P office, D C P office, C P office, इस तरह से प्रोसेस है, लेकिन मेरा सारा प्रोसेस एक ही टेबल पे हुआ.
हम्म. hmm.
मैं ग्यारह बजे गई और शाम को छः बजे मुझे रिवॉल्वर लाइसेंस हाथ में था.
हम्म. लाइसेंस मिल गया.
वाह!
तो ऐसे ही कमानी ट्यूब के कोई कुछ वर्कर को कल्याण डोंबिवली में रहते थे, उनके पास ये बात गई.
हं, हं.
तो कल कमानी ट्यूब्स जो है, तो ये लिक्विडेशन का नोटिस इसको ऑलरेडी निकल चुका था.
हम्म. हम्म.
तो लिक्विडेशन में कंपनी चली जाएगी तो किसी को कुछ नहीं मिलेगा, तो इसको किसी ने टेक ओवर करना चाहिए और कोर्ट की नोटिस थी कि उसको टेक ओवर करना चाहिए किसी ने.
हम्म.
तो I D B I को ऑपरेटिंग एजेंसी रखा हुआ था, तो ऑपरेटिंग एजेंसी के नज़र में आ गया कि कंपनी तो चल ही नहीं रही है. वर्कर मेरे पास आए, उन्होंने कहा कि हमारी कंपनी को जो है वो हमें लिक्विडेशन में नहीं जाने देना है मैडम, तो प्लीज़ मैडम आप कुछ कीजिए. मैंने कहा ठीक है, मुझे कुछ वक्त दीजिए, मैं सोचती हूँ इसके ऊपर. तो मेरे जो भी मीन्स नज़दीक के लोग थे, तो जैसे कि रामदास जी आठवले हैं, मैंने उनसे पूछा, बबनराव पाचपुते उस वक्त मिनिस्टर थे, उनसे पूछा, क्योंकि ये मुझे अपनी सगी बहन से बढ़कर मानते थे। अच्छा हुआ तो वेल वेल एंड गुड, नहीं हुआ तो उनकी किस्मत, देखते हैं क्या करना है।
ऐसे ही है।
जसं मॅडमनी सांगितलं की जेव्हा कमानी अ, ट्यूब्सचे कर्मचारी यांच्याकडे मदत मागण्यासाठी आले होते तेव्हा त्यांच्यावर एकशे सोळा कोटींचं कर्ज होतं आणि एकशे चाळीस खटले म्हणजे एकशे चाळीस केसेस त्यांच्यावर चालू होत्या. पण जेव्हा मॅडमनी अध्यक्षपद घेतलं त्याच्यानंतर विदिन वन इयर, एका वर्षाच्या आत त्यांनी पूर्ण बँकांचं कर्ज फेडलं आणि स्वतःला पुन्हा एकदा एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांनी सिद्ध केलं.
फाउंडेशन के बारे में भी कुछ बताइए, ये कैसे शुरू हुआ?
येस.
इक्कीस मार्च दो हज़ार छह में कोर्ट ने मुझे कंपनी दे दी थी, लेकिन कोर्ट के कुछ नियम थे कि दो हज़ार ग्यारह में आपको ये सारे काम करने हैं, नहीं तो कंपनी फिर से कोर्ट ले लेगा।
हम्म हम्म
तो वो सारे काम मैंने दो हज़ार ग्यारह में ख़त्म किए और इसीलिए दो हज़ार, क्योंकि इतने सारे वर्कर्स के ड्यूज़ देने पड़े, इतने सारे लोग जिनको मतलब जिनकी रोजी रोटी बंद हो गई थी, उनकी रोजी
खत्म किया। हम्म
हम्म.
रोटी शुरू हो गई। गवर्नमेंट ने दो हज़ार तेरह में मुझे पद्मश्री दिया
हम्म ओके।
हम्म, हम्म, हम्म.
और नारी शक्ति मुझे दो हज़ार उन्नीस में दिया। ना तो मैंने एम बी ए किया, उसके बाद में भी आज मैं आई I am Bangalore की गवर्नर बॉडी पे हूँ।
हम्म.
हम्म
मतलब सत्तासी में ही मैंने अ, सुशिक्षित बेरोजगार युवक संगठना बनाई हुई थी, जिस संगठना के द्वारा मेरा काम यही था कि जो बेरोजगार है उनको
हम्म.
हम्म
रोजगार बनाना.
दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं आणि दोन हजार तेरामध्ये मी चुकत नसेल तर उद्योग आणि व्यवसाय याच्याशी निगडीत त्यांना पद्मश्री मिळाला होता.
पद्मश्री.
याचबरोबर त्यांना दोन हजार अकरामध्ये बुद्ध कनुपकन व दोन हजार सोळामध्ये थायलंड येथील जागतिक बौद्ध नेते याचाही त्यांना पुरस्कार मिळाला होता. मॅडम, अ, तुमचा जो प्रवास आहे हा फक्त प्रेरणादायीच नाही आहे, पण माझ्याकडे आता खरंच शब्द नाही आहेत की मी माझ्या रसिकांना कसं सांगू की तुमचा प्रवास हा अतिशय खडतर आणि खूप अ, अडचणींना सामोरं जाऊन तुम्ही इथपर्यंत पोहोचला आहात. तुमचं योगदान आपल्या देशात अति अशक्यपणे अमूल्य आहे आणि तुमचं खरंच खूप खूप धन्यवाद की तुम्ही या मंचावर आलात आणि या मंचाची शोभा वाढवलीत. माझं खरंच अहोभाग्य आहे की मी दोन अशा महान व्यक्तींच्या मध्ये बसून तुमच्याशी गप्पा मारू शकते. तर मंडळी, सरतेशेवटी एक गोष्ट सांगावीशी वाटते की जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप संघर्ष जर करावा लागत असेल ना, तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव ही संधी प्रत्येकाला देत नाही. ज्याच्यात ती ताकद असते ना, त्यालाच तो संघर्ष करण्याची संधी तो देव देत असतो. तर मंडळी, मी अंजली टाले आणि माझे सहसूत्रसंचालक विकास मित्रसेन तुमची आज या कार्यक्रमातून रजा घेतो.
thank you,
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
thank you.
<laughs> नमस्कार.
यत्न करावे,
कर्म करावे,
निर्धाराने लढत राहावे,
संकटांची करुनी संधी शिखर पेलले स्कंधी.
कधी आशा कधी निराशा ध्येय सोडले आम्ही असे घडलो.
असे घडलो
आम्ही, असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही, असे घडलो आम्ही.